नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Master Marathi Gaurav या यूट्यूब चॅनेलवरती. भारतीय आहारात मेथीच्या भाजीला एक विशेष स्थान आहे. ती चवदार तर असतेच, पण त्याचबरोबर आरोग्यासाठीही अत्यंत गुणकारी आहे. आयुर्वेदातही मेथीचे बी व पाने दोन्ही औषधी गुणांनी भरलेले मानले जातात. ही भाजी फक्त घरगुती स्वयंपाकापुरती मर्यादित न राहता अनेक आरोग्य समस्या दूर करण्यासाठी उपयुक्त पडते. शरीराला पोषण देणारी, पचनतंत्र सुधारणारी आणि विविध आजारांपासून संरक्षण करणारी अशी ही भाजी म्हणजे एक नैसर्गिक वरदानच आहे. मेथीची भाजी खाल्ल्याने पचनसंस्था बळकट होते. तिच्यातील फायबर आहारातील अन्न पचण्यास मदत करतात. बद्धकोष्ठता, गॅस, आम्लपित्त यांसारख्या त्रासांपासून आराम मिळतो. मेथीमध्ये गॅलेक्टोमॅनन नावाचा फायबर असतो, जो शरीरातील साखरेचे शोषण कमी करतो. यामुळे रक्तातील साखरेची पातळी संतुलित राहते. त्यामुळे मधुमेह असलेल्या रुग्णांनी नियमितपणे मेथीची भाजी खाल्ली पाहिजे. मेथीच्या पानांमध्ये सोल्युबल फायबर्स असतात, जे वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतात आणि चांगले कोलेस्ट्रॉल वाढवतात. यामुळे हृदयविकाराचा धोका अत्यंत कमी होतो. मेथीच्या पानांमध्ये भरपूर प्रमाणात लोह व फॉलिक ॲसिड असते. त्यामुळे ही भाजी महिलांसाठी विशेषतः उपयुक्त आहे, कारण ती मासिक पाळीतील कमजोरी, ॲनिमिया आणि गर्भधारणेदरम्यान उपयोगी पडते. मेथीत कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस असते. ते हाडांच्या मजबूतीसाठी आवश्यक असतात. नियमित सेवन केल्यास संधिवात, अस्थिभंग यांसारख्या त्रासांपासून संरक्षण मिळण्यास मदत होते. मेथी केसगळती कमी करते, केसांना पोषण देते आणि नैसर्गिक चमक वाढवते. यामध्ये प्रोटीन, लोह आणि व्हिटॅमिन सी असते, जे केसांच्या वाढीस मदत करते. मेथीच्या सेवनामुळे त्वचेमध्ये नैसर्गिक तेज येते. त्वचा विकार, पुरळ, खाज, कोरडेपणा यावर मेथी फायदेशीर ठरते. तिच्यात अँटीऑक्सिडंट्स असतात, जे वृद्धत्वाची लक्षणे कमी करतात. मेथीची भाजी व तिच्या बिया दमा, खोकला, सर्दी यावर गुणकारी असतात. यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी घटक असतात, जे श्वसन संस्थेचे आरोग्य राखण्यास मदत करतात. मेथी रक्तदाब नियंत्रित ठेवते आणि रक्तातील साखर कमी करून हृदयविकाराचा धोका कमी करते. यामधील फायबर्स आणि अँटीऑक्सिडंट्स हृदयाच्या कार्यक्षमतेस मदत करतात. मेथीची भाजी खाल्ल्याने पोट भरल्यासारखे वाटते आणि भूक कमी लागते. त्यामुळे ती वजन कमी करण्याच्या आहारात एक उत्तम पर्याय ठरते.
मेथीमध्ये फॉलिक ॲसिड, लोह आणि इतर पोषक तत्वे असतात. ही भाजी गर्भधारणेदरम्यान खाल्ल्यास बाळाची वाढ चांगली होते व स्त्रीच्या शरीरात लागणाऱ्या पोषणतत्वांची पूर्तता होते. अनियमित मासिक पाळी, पोटदुखी, अशक्तपणा यावर मेथी गुणकारी आहे. यामधील अँटी स्पास्मोडिक गुणधर्म मासिक पाळीच्या वेदना कमी करतात. मेथीत व्हिटॅमिन ए आणि सी भरपूर प्रमाणात असते. हे दोन्ही दृष्टीसाठी उपयुक्त आहेत. डोळ्यांची थकवा, कोरडेपणावर मेथी मदत करते. मेथीमध्ये अँटीऑक्सिडंट्स, झिंक आणि व्हिटॅमिन्स असतात, जे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. सर्दी, ताप, अंगदुखी यांपासून संरक्षण मिळते. थायरॉइड ग्रंथीच्या कार्यावर मेथी सकारात्मक परिणाम करते. विशेषतः हायपोथायरॉइडिझम असलेल्या लोकांनी मेथीचा समावेश आपल्या आहारात करावा. मेथीचे सेवन दूध वाढवण्यासाठी उपयुक्त पडते. त्यामुळे स्तनपान करणाऱ्या महिलांनी मेथीची भाजी नियमित खाणे फायदेशीर ठरते. मेथी मानसिक थकवा, तणाव, निद्रानाश यावर गुणकारी आहे. यामधील काही संयुगे मेंदूच्या पेशींना पोषण देऊन स्मरणशक्ती वाढवतात. मेथीमध्ये अँटीसेप्टिक आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म आहेत. त्यामुळे लहान सहान जखमा, सूज किंवा फोड भरून येण्यासाठी.